अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. माझे अनेक मित्र मला प्रश्न विचारतात, मग ते मुस्लिमेतर असो की मुस्लिम असोत, त्यांचा प्रश्न असा आहे की मुजाहिद भाई, दिवसातून पाच वेळेस नमाज अदा करण्याची गरज काय? जेव्हा आम्ही हे मान्य करतो किंवा मुस्लिम समाज हे मान्य करतो की अल्लाह सुब्हानहू व तआला आमचा निर्माता पालनकर्ता आहे, आम्ही त्याचीच भक्ती करणार, त्याच्याशिवाय अन्य कोणालाही आम्ही पूजनीय मानणार नाही, तेव्हा या गोष्टीची साक्ष देण्यासाठी दिवसातून पाच वेळेस नमाज अदा करण्याची गरज नेमकी काय? तर याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मला इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो. तो प्रश्न एक उदाहरण देऊन मी तुम्हाला विचारतोय. तो प्रश्न तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. समजा तुम्ही ज्या वस्तीत राहता, ज्या गल्लीमध्ये राहता, ज्या मोहल्ल्यात राहता, समजा त्या वस्तीमध्ये, त्या गल्लीमध्ये, त्या मोहल्ल्यामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये एक अत्यंत दानशूर व्यक्ती आहे आणि त्या दानशूर व्यक्तीने आयुष्यभर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर उपकार केलेले आहेत, असंख्य उपकार केलेले आहेत. वेळोवेळी जेव्हा देखील तुम्हाला कोण ज्या कोणत्या गोष्टीची गरज होती त्या गोष्टीची पूर्तता त्या व्यक्तीने केली आहे. समजा तुम्हाला काही आर्थिक मदतीची गरज होती, त्या व्यक्तीने आर्थिक मदत दिली. तुम्हाला एक भावनिक आधाराची गरज होती, त्या व्यक्तीने किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबाने तुम्हाला भावनिक आधार दिला. तुम्ही समाजामध्ये एकटे होता, तुम्हाला सामाजिक आधाराची गरज होती, त्या व्यक्तीने तुम्हाला सामाजिक आधार उपलब्ध करून दिला. तुम्हाला शैक्षणिक मदतीची गरज होती, त्या व्यक्तीने तुमच्या शिक्षणाची व्यवस्था केली. असे असंख्य उपकार त्या व्यक्तीने तुमच्यावर केले. तर त्या व्यक्तीबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी तुम्ही काय कराल? तुम्ही काय कराल? त्या व्यक्तीचे उपकार फेडण्यासाठी तुम्ही काय कराल? तुमचं उत्तर असेल, मुजाहिद भाई, आमच्याने जितकं शक्य होईल आम्ही तितकं करू, आमच्याने जे शक्य होईल आम्ही ते करू. माझा प्रश्न असा आहे की तुमची आर्थिक म्हणजे तुम्ही कितीही प्रगती केली तरी तुमची आर्थिक कुवत त्या व्यक्तीच्या तुलनेत अत्यल्प आहे, म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला पैशाची मदत करू शकत नाही. तुम्ही कितीही समाजामध्ये स्वतःला बलस्थानी बलशाली स्थान प्राप्त करून घेतलं असलं तरी त्या व्यक्तीच्या तुलनेत तुमचं सामाजिक स्थान नगण्य आहे. इतकी प्रचंड ताकदीची, सामाजिक ताकदीची ती व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला भावनिक आधाराची गरज नाही, त्या कुटुंबाला किंवा व्यक्तीला भावनिक आधाराची गरज नाही. शैक्षणिक पात्रता देखील त्या व्यक्तीची किंवा त्या कुटुंबाची प्रचंड आहे. तर अशा वेळी तुम्ही काय कराल? म्हणजे तुम्ही पैसे देऊन उपकार फेडू शकत नाही, समाजामध्ये त्यांना काहीतरी प्राप्त करून देऊन तुम्ही उपकार फेडू शकत नाही, तुम्ही भावनिक आधार देऊन देखील उपकार फेडू शकत नाही, तुम्ही शैक्षणिक देखील काहीही करून त्यांचे उपकार फेडू शकत नाही. अशा वेळी त्या व्यक्तीने तुमच्यावर केलेले उपकार परत फेडण्यासाठी तुम्ही काय कराल? शेवटचा पर्याय एकच शिल्लक राहतो. तुम्ही म्हणाल की मुजाहिद भाई, जेव्हा आमच्याने शक्य होईल तेव्हा आम्ही त्या व्यक्तीची निस्वार्थ सेवा करू.
हेच उत्तर असेल ना तुमचं? आमच्याने जेव्हा देखील शक्य होईल तेव्हा तेव्हा आम्ही त्या व्यक्तीकडे जाऊन त्या व्यक्तीची निस्वार्थ सेवा करू. आता समजा त्याच व्यक्तीचं म्हणणं फक्त इतकं असेल की बाबा माझे उपकार जर का तुम्हाला फेडायचे असतील फक्त एक काम करत जा, जेव्हा देखील माझ्या घरासमोरून जाता एक स्मित हास्य करून माझ्याकडे पाहत जा, माझ्यासाठी तितकंच पुरेसं आहे. जाताना फक्त स्मित हास्य करून पहा आणि मला विचारा किंवा सलाम करा किंवा फक्त स्मित हास्य करा, काहीच करू नका, फक्त स्मित हास्य करा. तुम्ही करणार की नाही? समजा त्याच्या घरासमोरून तुम्ही दहा वेळेस जात आहात, दहा वेळेस जरी तुम्ही त्याच्या घरासमोरून गेलात तरी तुम्ही दहा वेळेस स्मित हास्य करून त्याच्या चेहऱ्या चेहऱ्याकडे पाहणार की नाही? नक्कीच पाहणार, पाहणार ना? तर हेच अल्लासोबत करायचं आहे. अल्लाह सुब्हानहू व तआलाने हेच म्हटलेलं आहे की मी तुमच्यावर तुमच्यावर असंख्य कृपांचा वर्षाव केला, मी तुमच्यावर असंख्य देणग्यांचा वर्षाव केला, मी तुम्हाला एक कुटुंब दिलं. समाजातील बहुतेक बहुसंख्यांना कुटुंब भेटतं, अत्यल्प असतात ज्यांना कुटुंब भेटत नाही, ते त्यांची त्यांची परीक्षा आहे. मी तुम्हाला कुटुंब दिलं, मी तुम्हाला आई दिली, मी तुम्हाला वडील दिले, मी तुम्हाला भाऊ बहिणी भावंड दिली, मी तुम्हाला काही ना काही सामाजिक आधार दिला, काही ना काही आर्थिक आधार दिला, काही ना काही शैक्षणिक पात्रता तुमच्यात निर्माण केली, मी काही ना काही तुमच्यामध्ये कौशल्य ठेवलेत, काही ना काही मी तुमच्यावर देणग्यांचा वर्षाव केलेला आहे. या सर्व देणग्या जेव्हा तुम्ही मोजत बसाल तर मी तुमच्यावर असंख्य देव देणग्यांचा वर्षाव केलेला आहे, मी तुमच्यावर असंख्य कृपांचा वर्षाव केलेला आहे. आणि या कृपांच्या बदल्यात तुम्हाला माझी भक्ती करण्यासाठी, माझी आराधना करण्यासाठी, माझं स्मरण करण्यासाठी, मला आठवणीत ठेवण्यासाठी फक्त इतकंच करायचं आहे की या कृपांबद्दल माझ्याप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करा. आणि कृतज्ञता भाव व्यक्त करण्याची पद्धत अशी आहे की दिवसातून पाच वेळेस नमाज अदा करा. जेव्हा झोपेतून उठता तर आजच्या दिवसा दिवसा आजचा एक नवा दिवस मला दिला, रात्री झोपेतून माझ्यावर मृत्यू ओढावला नाही, मला एक न, नवा दिवस जगण्याची संधी मिळाली म्हणून नमाज अदा करा. नमाज अदा करून जेव्हा तुम्ही मस्जिदीच्या बाहेर पडता आणि आपल्या रोजगारासाठी धावपळ करता, धावपळ करून जेव्हा दुपारच्या वेळेस तुम्ही निवांत बसता तर ती धावपळ तुमची संपलेली असते आणि दुपारच्या जेवणासाठी तुम्ही जेव्हा निवांत होता तेव्हा तुम्हाला हे जेवणाचं ताट उपलब्ध करून दिलं, तुम्हाला निवांत वेळ उपलब्ध करून दिला, तुम्हाला काही ना काही देणग्या दिलेल्या आहेत, त्या देणग्यांबद्दल दुपारच्या नमाजमध्ये कृतज्ञता व्यक्त करा. दुपारच्या नमाजनंतर जेव्हा तुम्ही आराम करता किंवा थोडंसं स्वतःला निवांत ठेवता आणि थोडंसं निवांत ठेवल्यानंतर पुन्हा धावपळीला लागता आणि सायंकाळच्या वेळेस जेव्हा तुम्ही घराकडे जात असता तेव्हा जाताना आणखी एकदा कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी दिवसातून पाच वेळेस नमाज अदा करायची आहे. नमाज अल्लाला तू किती मोठा आहेस, तू किती थोर आहेस, तू किती महान आहेस, हे अल्लाहला सांगण्यासाठी नमाज नाही आहे. ते तर ते, ते स्मरण तर स्वतःला आहे. अल्लाह किती महान आहे याचं स्मरण तर स्वतःसाठी आहे. अल्लाने कोणकोणत्या देणग्यांचा वर्षाव केलं याचं स्मरण तर स्वतःसाठी आहे. या सर्व स्म स्मरणाच्या पलीकडे नमाज कशासाठी आहे तर अल्लाहप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आहे. आणि जी व्यक्ती सृष्टीच्या निर्मात्याची निर्मात्याप्रती कृतज्ञ राहू शकत नाही, जी व्यक्ती पालनकर्त्याबद्दल कृतज्ञ राहू शकत नाही, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये त्याच्या निर्मात्याबद्दल कसलाही उपकार भाव नाही की त्याने माझ्यावर उपकार केलेले आहेत, कृतज्ञता भाव नाही, त्याने माझ्यावर उपकार केलेले आहेत, त्याने मला देणग्या दिलेल्या आहेत, त्याची माझ्यावर कृपा आहे, म्हणून म्हणून मी त्याचं काही देणं लागतो. आणि देणं मी त्याला काय देणार, सर्व काही त्याचंच आहे, मी त्या त्याला काय देणार, मी फक्त आणि फक्त कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आणि जी व्यक्ती यासाठी देखील तयार नाही, जी व्यक्ती यासाठी देखील राजी नाही, त्या व्यक्तीच्या बंडखोर स्वभावाचा तुम्ही अंदाजा लावा, किती प्रचंड बंडखोरी आहे ही. तुम्ही तुमच्या इच्छेच्या शिवाय या जगामध्ये जन्माला आले. तुमची आई कोण असावी, तुमचे बाबा कोण असावे, तुमचे आईवडील कोण असावे, त्याचा निर्णय तुमचा नव्हता. त्या निर्णयाशिवाय तुम्हाला एका कुटुंबामध्ये जन्म देण्यात आला. तुम्ही ज्या कोणत्या धर्मामध्ये जन्म जन्मता, ज्या कोणत्या प्रांतामध्ये, विभागामध्ये जन्मता, यामध्ये तुमचं निर्णय स्वातंत्र्य काहीच नव्हतं. तुम्हाला जीवन मिळाले, जगण्याची संधी मिळाली आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करू शकता. आणि त्या संधीचं सोनं करून या मरणो मरणोपरांत जीवनामध्ये, मृत्यूनंतरच्या जीवनामध्ये तुम्ही आपल्या कर्मांचा मोबदला मिळवू शकता. इतकी मोठी संधी तुमच्या निर्मात्याने तुम्हाला दिलेली आहे आणि त्या संधीबद्दल तुमच्या मनामध्ये काडीचीही कृतज्ञता नाही, कसलाही कृतज्ञता भाव नाही. हे विचित्र आहे. इस्लाममध्ये दिवसातून पाच वेळेस नमाज पढण्याचा जो आदेश आहे तो अल्लाह सुब्हानहू व तआला प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी देण्यात आलेला आहे. जर तुम्ही अल्लाह सुब्हानहू व तआलाने तुमच्यावर केलेल्या उपकारांबद्दल कृतज्ञता भाव बाळगत असाल, त्याच्या देणग्यांची तुम्हाला जाणीव असेल, त्याने तुमच्यावर केलेल्या कृपांची तुम्हाला जाणीव असेल, तर थांबा आणि अल्लाहप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करा. तुमच्या मनामध्ये असलेला ग्रॅटिट्यूड तो तुम्ही व्यक्त करा, तो दाखवा, तो ग्रॅटिट्यूड तुम्ही दाखवा. The posture of gratitude, the gestures of gratitude, ते तुम्ही दाखवा, ते व्यक्त करा. आणि ते व्यक्त करून तुम्ही समाजाला हा संदेश द्या की हे यामध्ये माझं स्वतःचं काहीच नाही, माझ्याकडे जी आर्थिक ताकद आहे ती माझी नाही, जी सामाजिक प्रतिष्ठा आहे ती माझी नाही, जी शैक्षणिक गुणवत्ता आहे ती माझी नाही, जे शरीर आहे ते माझं नाही, जे कुटुंब आहे ते मी निवडलेलं नाही, जे आई वडील आहेत त्यामध्ये माझं माझं कसलंही निर्णय स्वातंत्र्य नव्हतं, मी जेथे जन्माला आलो त्यामध्ये माझी इच्छा काहीच नव्हती. ही सर्व काही अल्लाह सुब्हानहू व तआलाची देणगी आहे, अल्लाह सुब्हानहू व तआलाची कृपा आहे, अल्लाह सुब्हानहू व तआलातर्फे करण्यात आलेला उपकार आहे आणि त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करीत आहे. म्हणून दिवसातून पाच वेळेस नमाज अदा करायची आहे.
थांबतो इथेच. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू. धन्यवाद.